तिळाचे लाडू केले, शेंगदाण्याचे करणार आहोत आणि राजगिरा पण भाजलाय, राजगिऱ्याचं पीठ पण आपल्याला करून ठेवायचंय. तर आता उपवासाची अशा पद्धतीने आपली तयारी सुरू असते.
आम्ही दोघींनीही घटस्थापनेची सर्व तयारी करून घेतली. तर घटस्थापनेसाठी भरपूर अशी तयारी करावी लागते. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे घटस्थापना आणि त्यासाठी आपली सकाळपासूनच झालेली आहे तयारी सुरू. तर सकाळी सकाळी आज साजूक तूप करून घेतलंय. तर पंधरा दिवसाची साई साचलेली होती. तर मग आता नवरात्रीसाठी आपल्याला साजूक तूप लागत असतं फराळासाठी. तर त्यामध्ये अशा पद्धतीने हे नागिनीचं पान टाकलेलं आहे. तर नागिनीच्या पानाने तूपचा सुवासही छान येतो आणि आयुर्वेदिक तूप तयार होतं आणि आपल्याला जास्त दिवस हे तूप खाता येतं किंवा टिकतं आणि हे तूप खाण्यासाठी एकदम पौष्टिक असं असतं. आणि आपल्याला देवीच्या आरतीसाठी दिव्याला हे तूप वापरायचं आहे. तर त्यामुळं आता याच्यामध्ये टाकलेलं आहे एक नागिनीचं पान. तर आता हे पू तूप आपण थोडा वेळ कडून घेऊ. तर आज सकाळी सकाळी तूप
आज आपल्या किचनपासूनच झालेला आहे व्लॉग सुरू. तर आज सकाळी सकाळी ना तूप करून घेतलंय, कारण नवरात्रीसाठी आपल्याला हे गावरान तूप पाहिजे. तर बरंच दिवसाची पंधरा दिवसाची साई साचलेली होती, तर मग एवढं असं तूप झालंय. तर आता हे नऊ दिवस आपल्याला पुरेसं होणार आहे, कारण आपल्याला आता रेसिपी करायच्यात आणि नऊ दिवस आपल्याला हे लागणार आहे.
आम्ही लागलेलो आहोत तयारी करायला घटस्थापनेची. तर साडेदहा वाजलेले आहेत. तर इथं आता ज्योती अष्टदल कमल काढून घेत आहे आणि मी वात करत आहे. तर आता ही सर्व तयारी करता करता खूप असा उशीर होतो आणि सर्व असं आपल्याला जमा करावं लागतं. तर आमच्याकडं मातीचं भांडं आहे. तर कुंभाराकडून आम्ही घटस्थापनेसाठी घटाला भांडं घेतलेलं आहे. तर त्या भांड्यामध्ये आम्ही घट बसवत असतो आणि अशाच पद्धतीने ही घटस्थापनेची तयारी सगळ्या महिला करत असतात. तर आपल्याला मोठासा दिवा घटापुढं लावायचा आहे आणि काही काही ठिकाणी कलश मांडतात. तर आम्ही कलश न मांडता फक्त घटामध्ये पानं ठेवून आणि घटाची पूजा करत असतो. तर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात. तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही घटस्थापना करू शकता. तर घटस्थापनेचा व्हिडिओ टाकायला थोडासा उशीरच झालेला आहे, कारण खूप अशी तयारी असते आणि एडिटिंग करायला वेळ मिळत नाही. तर थोडंसं उशीर झाला आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते.
तर इथं आम्ही दोघींनी सर्व तयारी करून घेतलेली आहे आता. तर चला आता आपण तर सर्व तयारी करून आपण इथं आता घटस्थापना केलेली आहे आणि मोठासा दिवाही घटाजवळ लावलाय. तर चला आता आपण गणपती बाप्पाची आरती करू आणि नंतर देवीची.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदन, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय. दुर्गे दुर्घटवारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणा ते वारी, मारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवन बोणी पाहता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु ना बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषा. एक किलोच्या प्रमाणामध्ये आपण तिळाचे लाडू करणार आहोत आणि आज शेंगदाण्याचे पण लाडू करणार आहोत उपवासासाठी. तर आता ही गावरान तीळ आहे ना निसून ठेवले होते आणि एक किलोच्या तिळाला आहे ना आपण पाऊण किलो गूळ वापरणार आहोत. तर मस्त असे कमी गॅसवर आहे ना तीळ भाजून घ्यायचे.
त्यानंतर भाजलेले तीळ एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आणि मग नंतर त्यामध्ये प्रमाणानुसार गूळ घालायचा आणि पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. तर एकदम सोप्या पद्धतीने हे तिळाचे लाडू आपले तयार होतात. तीळ लाडू, शेंगदाणा लाडू, खजूर लाडू, तर राजगिरा लाडू हे सर्व लाडू आपण नवरात्रीच्या उपवासासाठी करू शकतो आणि करून ठेवल्यानंतर घरातल्याही सर्वांना खायला मिळतात उपवासाच्या निमित्तानं आणि लहान मुलांनाही हे लाडू खूप असे पौष्टिक असतात, त्यामुळं जरूर करून ठेवावं. तर आता आपण शेंगदाण्याचे लाडू करत आहोत. तिळाचे लाडूचं मिश्रण तयार केलेलं आहे. तर शेंगदाणेही भाजून घेतलेत आणि मस्त असे त्याचे टरफलं काढून आणि आपण आता शेंगदाण्याचे लाडूही तयार करून घेणार आहोत. तर दुपारच्या वेळी आपण हे सर्व केलेलं आहे. तर अशा आणि राजगिऱ्याच्या लाह्या करण्यासाठी आपल्याला एकदम मंद आचेवर राजगिरा अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. आणि राजगिरा कढईमध्ये टाकल्यानंतर एका कापडाने किंवा चमच्याने सारखं फिरवून घ्यायचं आहे. तर राजगिऱ्याच्या सुंदर अशा लाया फुटतात.
तर नवरात्रीच्या उपवासासाठी आता तिळाचे लाडू करून घेतले. आज आज घट बसवला आणि तर आता हे तिळाचे लाडू केले, शेंगदाण्याचे करणार आहोत आणि राजगिरा पण भाजलाय. राजगिऱ्याचं पीठ पण आपल्याला करून ठेवायचंय. तर आता उपवासाची अशा पद्धतीने आपली तयारी सुरू असते आणि मुलांना पण हे खायला भेटतात उपवासाच्या निमित्ताने, सर्वांनाच, कुटुंबातल्या सर्वांनाच खायला मिळतं. तिळाचे लाडू, राजगिऱ्याचं लाडू किंवा राजगिऱ्याची दशमी, भगरीची भाकर. तर अशा पद्धतीने आपण सर्व करणार आहोत हे उपवासाला. तर आता भरपूर असे तिळाचे लाडू केलेत, कारण आमच्या ऋषांगला, ऋग्वेदला खूप तिळाचे लाडू आवडतात आणि यामध्ये कॅल्शियमचा साठा भरपूर असतो, तर त्यामुळे भरपूर असे केलेत लाडू. तर आता शेंगदाण्याचे लाडू करून घेते आणि ज्योती भाजती राजगिरा. राजगिराचं पीठ पण आपण गिरणीतून काढणार आहोत आणि मग तुम्हाला नंतर उद्या मी दाखवते राजगिऱ्याची दशमी.
तर तिळाचे लाडू बांधल्यानंतर मी शेंगदाण्याचे लाडूही बांधून घेतलेत. तर शेंगदाण्याचे लाडू थोडेसे कमीच केलेत, कारण ते ताजे ताजे चांगले लागतात, शिळे लाडू चांगले लागत नाही, तर त्यामुळे. आणि अशा पद्धतीने हे लाडू आपण स्टोअर करून ठेवलेत. तर आठ दिवसासाठी हे लाडू हमखास पुरतात आणि खूप छान असे लागतात. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हीही अशा पद्धतीने नवरात्रीसाठी तिळाचे, शेंगदाण्याचे लाडू, खजूरचे लाडू, राजगिऱ्याचे लाडू करून ठेवा आणि मस्त खा, स्वस्त राहा आणि म मस्त असं आपल्या किचनचे व्हिडिओ पाहत चला. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.